देसकर हॉस्पिटल मुस्लिम लायब्ररी चौक, भंडारा येथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने मोटरसायकल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील नवीन टाकळी भग भगतसिंग वार्ड येथील धीरज गराडे, वय पंचेचाळीस वर्षे, हे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोज शनिवारला सायंकाळी पाच वाजता दरम्यान देसकर हॉस्पिटल मुस्लिम लायब्ररी चौक, भंडारा येथे त्यांची मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस टी शून्य एक वीस ही ठेवली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने सुनामोका पाहून चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी धीरज गराडे यांच्या तक्रारीवरून दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोज मंगळवारला भंडारा पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.